या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण निफाड येथून. निफाड भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे लासलगाव भरवस फाटा रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेला असून पुलावरून मोठ्या प्रमाणात पूर पाणी वाहत असल्यामुळं काही गावांचा संपर्क तुटला आहे. असे असले तरी वाहनधारकांसोबत नागरिक आपला जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून ये जा करीत आहे. पाण्यातून जाताना दोन दुचाकीधारक थोडक्यात बचावले असून पुलाची उंची कमी असल्यामुळं दरवर्षी पावसाळ्यात पूल पाण्याखाली जातो. त्यामुळे अनेक गावांचा नागरिकांचा संपर्क तुटत असतो. याचा अनेक शेतकऱ्यांना व विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना फटका बसत असतो. त्यामुळे पुलाची उंची वाढवण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. या संदर्भात ड्रोनच्या माध्यमातून काही दृश्य टिपले आहेत आमचे सहकारी पंडित मुदगुल यांनी. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, निफाड.
लासलगाव, निमगाव वाकडा, भरवस फाटा आणि पुढे कोपरगाव तालुका, निफाड तालुक्याच्या हद्दीपर्यंत जाणारा हा प्रमुख जिल्हा मार्ग. या प्रमुख जिल्हा मार्गाचं मागच्या वर्षीच काम झालं, परंतु फक्त काम झालं, परंतु हा गाड्या नाल्यावरचा पूल झाला नाही. आज या रस्त्याने लासलगावला जी काही मुख्य कांदा मार्केट आहे, त्या कांदा मार्केटला जे शेतकरी आपला शेतमाल घेऊन जातात, त्याचबरोबर सर्वसामान्य लोक या ठिकाणून रहदारी करतात, शाळकरी मुलं जातात, परंतु हा पूल नसल्यामुळं अतोनात असं हाल शेतकऱ्यांचं होतं, शाळेत जाणाऱ्या मुलांचं होतं, सर्वसामान्य नागरिकांचं होतं. खरं म्हणजे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भक्कम असं महायुतीचं सरकार आहे, परंतु तरीही सर्वसामान्य जनतेचे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे असे जर हाल होत असतील तर खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की हे भक्कम सरकार सर्वसामान्य लोकांसाठी आहेत का? या मतदारसंघाचे विधानसभेचे सदस्य सन्माननीय भुजबळ साहेब आज राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. खरं म्हणजे त्यांच्याच माध्यमातून या रस्त्याचं काम झालं, परंतु हा पूल होणंही तितकंच गरजेचं आहे अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून आज तुम्ही बघा, पावसाळ्यामधलं ही तिसरी वेळ आहे की अशा पद्धतीने हा रस्ता बंद झाला. आज हा रस्ता बंद झाल्यामुळे लासलगावला जाण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघत असाल की जे काही लोक येत आहेत त्यांना जाता येत नाही आणि त्यांना पुन्हा वळसा घालून विंचूर मार्गे किंवा इकडनं वाहेगाव मार्गे जावं लागतं. म्हणून सर्वसामान्य लोकांच्या वतीने, या परिसरातील लोकांच्या वतीने भुजबळ साहेबांकडे हीच मागणी आहे की लवकरात लवकर या पुलाचं काम या ठिकाणी व्हावं आणि सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी जो त्रास होतोय तो त्रास कसा कमी होईल हे त्यांनी बघावं. हाच रस्ता नाही किंवा हाच पूल नाही, आज गोंदेगाव जळूक या रस्त्यावरती आज भवानी मंदिराच्या पुढे जो पूल आहे तो सुद्धा आज पाण्याखाली आहे. त्या ठिकाणी पूलच नाही, ती फरशी त्या ठिकाणी ती वाहून गेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा पूल होण्याची गरज आहे. आज गोंदेगावचे लोक सुद्धा त्या ठिकाणी त्रस्त आहे. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती आहे की साहेब, आमच्या या भागामध्ये निश्चितपणाने आपण पुलांचे काम या ठिकाणी तात्काळ करावे ही आपल्याला एक नम्र विनंती आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.